Jalna महापालिका निवडणुकीसाठी भाजप शिवसेनेत युतीसाठी पहिली बैठक सिद्धार्थ दफन हॉटेलमध्ये पार पडली. 2 ते 3 दिवसात युतीबाबत निर्णय होईल, शिवसेना संपर्क प्रमुख अंबेकर. महापौर पदाबाबत देखील प्राथमिक चर्चा माजी आमदार गोरंट्याल. माजी आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख भास्कर अंबेकर, भाजप जिल्हा संपर्क प्रमुख भास्कर दानवे यांच्या उपस्थितीत बैठक. अजून बैठका होणार, ही प्राथमिक बैठक अंबेकर. आज दिनांक 18 रोजी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात हो नाही करत अखेर भाजप शिवसेना नेत्यांची महापालिका निवडणुकीतील युतीसाठी पहिली बैठक आज झाली आहे. शहरातील एका हॉटेलमध्ये ही बैठक पार पडली. दोन्हीही ही प्राथमिक बैठक असून बैठकीत दोन्ही पक्षांच्या शहरातील स्थितीबाबत चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीला भाजपकडून महानगर जिल्हा अध्यक्ष भास्कर दानवे, माजी आमदार कैलास गोरंट्याल तर शिवसेनेकडून जिल्हा संपर्क प्रमुख भास्कर अंबेकर आणि जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे उपस्थित होते. दरम्यान ही प्राथमिक बैठक असून बैठक सकारात्मक झाल्याचं भाजप शिवसेना नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान या बैठकीनंतर आणखी काही बैठका होणार असून त्यानंतर युती करण्याबाबत ठोस निर्णय घेण्यात येईल अशी माहिती भाजप शिवसेनेच्या नेत्यांनी दिली आहे. बैठकीत महापौर पदाबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं भाजप शिवसेनेकडून स्पष्ट करण्यात आलंय. यावेळी भाजप शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रायमरी बैठक आज झालेली आहे आणि सकारात्मक चर्चाच्या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा झाली आहे आणि पहिली मीटिंग आहे. काही किंतु परंतु असतात, ते आम्ही एक दुसऱ्याला शेअर केलं आणि 22 तारखेला, 21 तारखेला आमचा इंटरव्ह्यू आहे. त्याच्यानंतर आणखीन 2-3 बैठक होईल आणि त्याच्यानंतर ते निकाल करणार आहे.
जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा झाली का?
जागा वाटपाचा वर्कआउट करून आम्ही आमचा वर्कआउट करून आम्ही शिवसेनाला देणार आणि शिवसेना त्यांचा वर्कआउट करून आम्हाला देणार. त्याच्यानंतर मग बसून काय करता येईल, कसं सीट शेअरिंग करता येईल, त्यात आम्ही चर्चा करणार.
म्हणजे 22 तारखेनंतर हा निर्णय होईल.
21 तारखेला, 20 तारखेला, हां, 2-3 बैठक तर होणार.
21 तारखेला.
महापौर पदासंदर्भात काही चर्चा झाली का?
महापौरबद्दल अशी काही चर्चा झालेली नाही आहे. त्यांच्याकडून पण सकारात्मक होईल की आमच्याकडून सकारात्मक आहे की ज्याचे जास्त येईल, जर कदाचित शिवसेनाचं जास्त येईल तर शिवसेनाचा महापौर राहील, कदाचित भारतीय जनता पार्टीचे जास्त येईल तर भारतीय जनता पार्टी महापौर, असे एक प्राथमिक चर्चा झाली.
महायुतीच्या नेत्यांची किंवा स्थानिकच्या नेत्यांची बैठक घेण्यासाठी लवकरच चंद्रशेखर बावनकुळे जालना दौऱ्यावर येणार अशी देखील एक चर्चा आहे.
नाही, महायुतीचा नाही आहे, ते फक्त भारतीय जनता पार्टीचे नेत्यासाठी देणार आहे, ते चर्चा करणार आहे.
ओके.
हे पक्षांच्या दोन्ही नेत्यांची आमची सर्वांची आत्ता ही बैठक झाली, सकारात्मक बैठक पार पडली आणि जालना शहराच्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं ही युती झाली पाहिजे अशा दृष्टीने ही बैठक झाली. आणि मग दोन्ही नेत्यांनी सांगितलं, पण आंबेकर साहेबांनी सांगितलं, माजी आमदार आपले कैलासजी गोरंट्याल साहेबांनी सांगितलं की प्रत्येक प्रभागाचा आम्ही अभ्यास करणार आहे. सध्या ही जी बैठक झाली ही काही फायनल बैठक नाही, ही प्राथमिक बैठक झाली आणि अजून तर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती होणार आहे. जोपर्यंत संपूर्ण डेटा आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत वाटाघाटीची बैठक या ठिकाणी होणार नाही आणि म्हणून आजची ही प्राथमिक बैठक ही अत्यंत सकारात्मक अशी बैठक या ठिकाणी पार पडली. आमचे नेते सन्माननीय माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे, माजी मंत्री सन्माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, कुचे साहेब, संतोष पाटील दानवे आणि आमच्या समन्वय समितीचे अशोकांना पांगारकर, सिद्धविनायक मुळे, नंदाजी काबली आणि माजी आमदार आणि आमच्या महानगरपालिका निवडणुकीचे प्रमुख कैलासजी गोरंट्याल साहेब, शिवसेनेचे नेते भास्कररावजी आंबेकर साहेब, पाचपोले साहेब आणि आपले सन्माननीय शिवसेना प्रमुख घुगे साहेब, आमची ही प्राथमिक बैठक या ठिकाणी पार पडली आणि ती अत्यंत सकारात्मक अशी बैठक झाली. महायुती जालन्यामध्ये होणार आहे, कारण हिंदू मतांचं विघटन त्या ठिकाणी होऊ नये आणि म्हणून ही अत्यंत चांगल्या पद्धतीची बैठक आज पार पडली. 2-3 दिवसामध्ये पुन्हा दुसरी चर्चेची फेरी त्या ठिकाणी होईल. आत्ताच्या अनुषंगाने ही चर्चा नव्हती, युती करायची का नाही करायची या संदर्भाने ही बैठक होती आणि म्हणून महायुती झाली पाहिजे असं शिवसेनेकडनंही तसा सूर येतो आणि आमच्याही पक्षातल्या काही लोकांना असं वाटतं की महायुती झाली पाहिजे आणि म्हणून भाजप सेना रिपाई अजितदादा गटाची युती होईल असा आशावाद आम्हा सर्व नेत्यांना या ठिकाणी वाटतो.
आणि कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये आपल्याला काय करता येईल युती करण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा झाली आणि या सकारात्मक चर्चेतूनच हे ठरलंय की आपण पुन्हा एकदा बसायचं आणि ते पूर्ण वर्कआउट केल्यानंतर बसायचं. आज माननीय गोरंट्याल साहेबांनी जे सांगितलं की माननीय बावनकुळे साहेब येणार आहेत, त्यांच्या पक्षांच्या उमेदवारीच्या सुद्धा मुलाखती उमेदवारांच्या होणार आहेत आणि म्हणून त्यांना 2 दिवस लागणार आहेत. आम्ही आज भाऊसाहेब घुगे असतील, पाचपुले साहेब असतील, आपले गोरंट्याल साहेब, आबा लोणीकर साहेब, आमचे पांगरकर अण्णा, हे सिद्धिविनायक मुळे आणि खरं तर आमचे आता जुने संबंध सगळ्यांचे आहेतच आणि आम्हाला सगळ्यांना वाटतं की ही महानगरपालिका युतीमध्ये व्हावी आणि युतीमध्ये जर झाली तर निश्चितपणानं ही महानगरपालिका ही जी पहिली निवडणूक आहे तर या महानगरपालिकेवर कुठल्याही परिस्थितीमध्ये युतीचा भगवा फडकला पाहिजे या मानसिकतेमध्ये आम्ही सगळे बसलो होतो. परंतु आता शेवटी वर्कआउट केल्याशिवाय म्हणजे शेवट म्हणजे आपल्याला अंतिम याच्यापर्यंत येता येणार नाही आणि म्हणून पुन्हा बैठक होतील आणि त्यामध्ये निर्णय होईल.
साहेब, काही प्रश्न आहेत, जसं महापौर पदात कोणाला जायचं, काही मोक्याच्या जागा आहेत, त्याचं कसं?
होणार ते शेवटी होणार का ते वर्कआउट?
हो, निश्चित, म्हणूनच वर्कआउट करायचे. आणि हे वर्कआउट केल्यानंतरही जसं गोरंट्याल साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे पुन्हा दानवे साहेब असतील, लोणीकर साहेब असतील, आमच्याकडे खोतकर साहेब आहेत, पुन्हा एक बैठक होईलच आणि मग नंतर अंतिम युतीच्या संदर्भामध्ये निर्णय होईल.
महापौर पदासाठी काही रस्सीखेच होण्याची शक्यता आहे?
नाही, महापौर पदाच्या संदर्भामध्ये जे आता सांगितलंय की ही आजची बैठक कोण महापौर असावा याची नव्हतीच. युती करायची किंवा आणि करायची असल्यास काय तुमची परिस्थिती आणि काय आमची परिस्थिती यामधली देवाणघेवाण आणि या संदर्भातली जी बैठक होती.
साधारणतः कधीपर्यंत, म्हणजे अंतिम बैठक कधीपर्यंत?
2-3 दिवस लागतील, आणखी पुन्हा 2-3 दिवस लागतील, कारण की त्यांच्या उमेदवारांच्या आता बैठकाच आहेत पुन्हा परवा दिवशी आणि आमच्या सुद्धा उमेदवारांच्या आम्ही अद्याप बैठका घेतल्या नाहीत. आणि मग ह्या बैठका घेतल्यानंतर आम्हालाही प्रत्येक प्रभागामधला एक अंदाज येतो आणि मग बोलणी करायची तर आम्हाला माहिती असलं पाहिजे ना प्रत्येकांना. आम्हाला माहीत तर आहेच, पण तरी सुद्धा आता देवाणघेवाण कशी करायची या संदर्भामधली एक आमची चर्चा होईल पक्षांतर्गत आणि नंतर मग आम्ही पुन्हा बसू.
तुमच्या कोणी नेते मंडळी येणार आहेत? आता बावनकुळे येत आहेत, त्यामुळे तुमच्या पक्षाचे कोणी नेते?
नाही, आमच्याकडं आता अर्जुन खोतकर साहेब उपनेते आहेतच आणि बावनकुळे साहेब हे काही मला वाटतं की ते युतीच्या संदर्भात येणार नाहीत, ते भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे समन्वयक आहेत या निवडणुकांचे आणि म्हणून ते प्रत्येक मला वाटतं महानगरपालिकेच्या संदर्भात येत असतील.
आव्हान.
महापौर.